नमस्कार. तर आज आजचा दिवस खरंच आमच्यासाठी आनंदाचा, कारण आमच्या चिंचोली गावाला सूर्यभान बावस्कर यांचा आज कंदुरीचा कार्यक्रम असताना आणि या कार्यक्रमानिमित्त आज योगायोगाने आमच्या चिंचोली गावात दहा पंधरा वर्षापूर्वी ग्रामसेवक या या सरकारी नोकरीवर कार्यरत असलेले आमचे शालिक शेळके बापू आज योगायोग यांचा चिंचोली लिंबाजी गावामध्ये भेट झाली आणि आनंद झाला. आणि त्यांच्यासोबत आमच्या गावाचे भूमिपुत्र ॲडव्होकेट बावस्कर साहेब हे यांच्यासोबत आज या ठिकाणी. शेळके बापू यांच्याविषयी बोलायचं तर ते एक आंबेडकर चळवळीमध्ये एक जिवंत कार्यकर्ते. आज जर आंबेडकरी चळवळीची जर मशाल पेटवण्याचं काम सिल्लोड तालुक्यामध्ये कोणी करत असेल तर आमचे शेळके बापू. तर खरंच शेळके बापूला पाहून आमचाही ते एक आमच्यातलाही एक आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता या ठिकाणी त्यांना पाहून जागा होतो. आणि आज त्यांच्या सान्निध्यात येण्याचा वेळ आमच्या या ठिकाणी आला तर खरंच आम्हाला या ठिकाणी आनंद झाला. बापू, आपल्या चिंचोलीमध्ये खरंच मनपूर्वक धन्यवाद. तसेच वकील साहेब, आपल्याही मनपूर्वक धन्यवाद.